शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथील शिबिर योजनांच्या माहिती आरोग्याबाबत दिला सल्ला. वर्षानिमित्त केंद्र सरकारने आदिवासी समुदायांना सक्षम करण्यासाठी धरती आबा अभियान सुरू केले. या अंतर्गत जिल्हाभरात विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत ब्राह्मणपूर येथे विशेष जागरूकता व सुविधा शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी नागरिकांना विविध दाखले वाटप करून आरोग्याचा सल्ला देण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी सरपंच वंदनाताई मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत विस्तार अधिकारी एडी वरसाडे, मंडळ अधिकारी मधुकर सूर्यवंशी, मंडळ कृषी अधिकारी एस एन पाटोळे, कृषी अधिकारी जाकीर शेख, आदिवासी विकास विभागाचे गृहपाल ए ए बोहरे, ग्रामपंचायत अधिकारी के डी नाईक, बी आर माळी, अरुण गवडे, प्रकाश निकुम, किरण सैंदाणे, ग्राम महसूल अधिकारी सुरेखा राठोड, सहाय्यक कृषी अधिकारी वनसिंग खर्डे यांच्यासह ब्राह्मणपुरी मंडळातील एकवीस गावातील ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. शिबिरात या दाखल्यांचे झाले वाटप. ब्राह्मणपूर येथे धरती आबा जन भागीदारी अभियान शिबिर अंतर्गत जन्म दाखले, उत्पन्नाचे दाखले, आदिवास प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्व वेतन प्रमाणपत्र, विवाह दाखला, आयुष्यमान कार्ड वाटप करण्यात आले. तसेच आधार कार्ड अपडेट, आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी गणोर, लक्कडकोड, पिंपरी, खेडदिगर, मुबारकपूर, सुलतानपूर आदी गावातील नागरिक तसेच I C D S विभाग व मंडळातील ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते. नागरिकांना गावातच विविध प्रकारचे शासकीय दाखले मिळावे व शासकीय योजनांची माहिती मिळाल्याने त्यांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी विविध विभाग प्रमुखांनी नागरिकांना योजनेविषयी माहिती दिली. प्रास्ताविक ग्राम महसूल अधिकारी लक्ष्मण कोळी यांनी केली. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.